आशिया खंडातली सर्वात श्रीमंत महापालिका म्हणून ओळख असलेल्या Mumbai महापालिकेचा 2019-20 सालासाठीचा अर्थसंकल्प आयुक्त अजय मेहता आज सादर करणार आहेत आणि यंदा मागच्या वर्षीपेक्षा 5,500 कोटी रुपयांची अधिक तरतूद या अर्थसंकल्पामध्ये होण्याची शक्यता आहे. म्हणजेच यंदाचा Mumbai महापालिकेचा हा अर्थसंकल्प सुमारे 32,500 ते 33,000 कोटींचा असण्याची शक्यता आहे. यंदाच्या या अर्थसंकल्पामध्ये पायाभूत सुविधांवर अधिक लक्ष दिलं जाईल असं म्हणतात. त्यामध्ये coastal road, Goregaon Mulund link road, मलजल प्रक्रिया केंद्र, विकास आराखडा अंमलबजावणी यासाठी अधिक निधीची तरतूद केली जाणार आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका जवळ आल्यामुळे कोणत्याही प्रकारच्या नव्या कराची अंमलबजावणी किंवा करवाढ केली जाणार नाहीये आणि त्यासाठी प्रथमच Mumbai महापालिकेच्या बँकांमधल्या ठेवींना हात लावण्यात येणार आहे. सातव्या वेतन आयोग अंमलबजावणी यंदा करावी लागणार असल्यानं यासाठी 1000 ते 1200 कोटींची वाढीव तरतूद करण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्या बरोबर आहेत. कृष्णात, महत्त्वाची बाब म्हणजे यावेळीसाठीचा जो अर्थसंकल्प असेल Mumbai महापालिकेचा अजय मेहता सादर करणार आहेत, मात्र मागच्या वर्षीपेक्षा 5,500 कोटी रुपयांची अधिक तरतूद होण्याची शक्यता आहे अशी एक चर्चा आहे. काय नेमकी आपल्याकडे या संदर्भातली माहिती आहे?
कारण यावर्षी Mumbai तला सागरी किनारा मार्ग जो आहे त्या कामाला सुरुवात होते. त्याचबरोबर गोरेगाव मुलुंड लिंक रोड जो आहे त्याच्या परवानग्या शेवटच्या टप्प्यात आलेल्या आहेत, त्याची देखील अंमलबजावणी सुरू होते. नुकताच मंजूर झालेला विकास आराखडा आहे त्याची अंमलबजावणी सुरू होणार आहे. मलजल प्रक्रिया केंद्र आहेत, अशा मोठमोठ्या पायाभूत सुविधा Mumbai महापालिका या वर्षीपासून सुरू करते. त्यामुळे त्यासाठीची जादा निधीची तरतूद या बजेटमध्ये दिसेल. त्याचबरोबर ज्या इतर गोष्टी आहेत, आरोग्य आहे, शिक्षण आहे, रस्ते आहेत, त्याचबरोबर कचऱ्याच्या संदर्भातला मोठा प्रश्न आहे, यासाठीच्या ज्या तरतुदी आहेत त्या दरवर्षीप्रमाणे देखील असणार आहेत. त्याचबरोबर या वर्षीपासून कर्मचाऱ्यांसाठीचा सातवा वेतन आयोग जर अंमलबजावणी करायला झालं तर त्याच्यासाठी देखील जादा तरतूद जी आहे ते 1000 ते 1200 कोटी रुपयांची अधिक असणार आहे. एकंदरीतच हा स्थायी समिती अध्यक्ष यशवंत जाधव यांच्याकडे दुपारी 2 वाजता अर्थसंकल्प सादर केला जाईल. तत्पूर्वी शिक्षण समितीचा अर्थसंकल्प देखील महापालिका आयुक्त शिक्षण समिती अध्यक्षांकडे सादर करतील आणि त्यामुळे Mumbai महापालिकेचा जो बजेट अर्थसंकल्प आहे तो जवळपास 32,500 कोटी रुपयांपर्यंत असण्याची शक्यता वर्तवली जाते. आणि ज्या Mumbai महापालिकेच्या सर्वाधिक ठेवी बँकामध्ये आहेत, जवळपास 75,000 कोटी रुपयांच्या ठेवी आहेत, ते त्यांना यावेळी हात लावला जाईल, कारण पायाभूत सुविधांसाठीच्या तरतुदी या रकमेतून पूर्ण केल्या जाणार आहेत.
निश्चितच, आणि मुंबईकरांसाठी हा दिलासा असेल की कुठली करवाढ नसेल अशी एक शक्यता वर्तवण्यात येते. त्याच्यामुळे Mumbai तल्या ज्या सगळ्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी या अर्थसंकल्पात नेमक्या काय तरतुदी आहेत याकडे निश्चित मुंबईकरांचं लक्ष असणार आहे. धन्यवाद कृष्णा दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.